दररोज तर घरी हॉटेलसारखं स्पेशल जेवण नाही बनवू शकत, पण जे रोजचं जेवण बनतं आहे त्याला मात्र आपण तडका देऊन स्पेशल नक्कीच बनवू शकतो. तर आज तुमच्यासाठी घेऊन आली अशा काही टिप्स ज्यामुळे आपला जो रोजचा स्वयंपाक आहे तो अजून जास्त स्पेशल बनेल, अजून रुचकर टेस्टी असा बनेल. जेव्हाही आपण कोणतीही भाजी बनवतो तर त्याच्यात वेगवेगळे मसाले टाकतो, तर त्या मसाल्यांसोबतच ॲड करायची कसुरी मेथी. कसुरी मेथी टाकल्यामुळे भाजी अतिशय छान चविष्ट लागते, नेहमीचीच भाजीसुद्धा वेगळ्या चवीने लागते. त्यासोबतच जेव्हाही आपण हे मसाले ॲड करतो तर डायरेक्ट तेलात न टाकता एखाद्या वाटीमध्ये हे मसाले काढून घ्यायचे आणि त्यामध्ये तेल असेल किंवा पाणी किंवा मग दही हे टाकून मिक्स करायचे आणि त्यानंतर हे मसाले फोडणीत घालायचे. ह्यामुळे मसाले करपणार नाही किंवा मग मसाल्यांची जी चव आहे ती खूप छान लागेल. गरम गरम भजी तर सगळ्यांनाच आवडतात, पण भजी बनवताना त्याचं जे पीठ आपण भिजवून घेतो किंवा जे बॅटर बनवून घेतो तर त्यात टाकायचा अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा आणि त्यासोबतच तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे आपले जे भजी आहेत ते अतिशय छान कुरकुरीत असे होतील आणि खूप वेळपर्यंत तसेच राहतील. शिवाय तांदळाचं पीठ टाकल्यामुळे भजी खूप जास्त तेलसुद्धा शोषणार नाहीत. आपण जेव्हाही कधी सँडविच बनवणार असो किंवा ब्रेड पकोडा बनवणार असो तर हे जे ब्रेड आहेत त्यामध्ये आपण जे फिलिंग भरतो त्याआधी ब्रेड तव्यावरती थोडेसे शेकून घ्यायचे, अगदी मिनिटभर फक्त भाजायचे मंद गॅसवरती, म्हणजे ते थोडेसे कडक होतील आणि त्यामध्ये मग तुम्ही सँडविचसाठीचं सारण भरा किंवा मग पकोडे बनवण्यासाठीचं सारण भरा आणि त्यानंतर पकोडे बनवण्यासाठी सुद्धा हे जर तळून घेतले तर ते अजिबात तेलकट होणार नाही आणि दुसरं म्हणजे ब्रेड जो ओलसर वाटतो तर तसा होणार नाही. तसंच ब्रेड पकोडे बनवताना जेव्हा आपण त्याच्यामध्ये सारण भरतो तर त्याआधी त्या ब्रेडला थोडासा टोमॅटो सॉस, ग्रीन चटणी किंवा मग तुमच्याकडे जर पिझ्झा सॉस असेल तर हा लावून घ्या, त्यामुळे सुद्धा ह्या पकोड्यांची टेस्ट खूप छान लागते. सँडविचला सुद्धा जेव्हा आपण टोमॅटो सॉस लावतो त्यासोबत ही हिरवी चटणी किंवा मग पिझ्झा सॉस लावा, खूप छान लागतात. जेव्हाही आपल्याला इन्स्टंट इडली, इन्स्टंट आप्पे किंवा मग डोसे बनवायचे असतात तर तेव्हा आपण काय करतो की रवा असेल किंवा कुठलंही पीठ असेल तर त्यामध्ये इनो टाकतो आणि इनो टाकल्यानंतर मग हे पदार्थ बनवतो. तरी त्यावेळी काय करायचं, हे जे पीठ आहे त्याचा आधी थोडासा भाग घ्यायचा आणि त्यामध्ये जेवढं लागणार आहे तेवढं थोडंसं इनो टाकायचं. म्हणजे तुमचे आप्पे असेल किंवा डोसे असतील, ह्या एक लॉट लावून झाला की पुन्हा पिठाचा दुसरा भाग घ्यायचा आणि त्यामध्ये पुन्हा तुम्ही आवश्यकतेप्रमाणे इनो टाकायचं. यामुळे काय होतं की जे इनो आहे ते ॲक्टिवेट राहतं आणि त्यामुळे पदार्थही छान बनतो. किंवा मग खूप वेळपर्यंत जर आपण हा इनो त्या पदार्थात म्हणजे त्या पिठात टाकून ठेवला तर सुरुवातीच्या इडल्या किंवा सुरुवातीच्या आप्पे तर चांगले बनतात, पण नंतरचे जे बॅच असते तर ती थोडीशी कडवट लागते किंवा मग ती फुगत नाही. तर ह्यासाठी थोड्या थोड्या पोर्शनमध्ये पीठ घ्या आणि त्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे इनो टाका.
जर तुम्ही कढी बनवत असाल तर कढी बनवून झाल्यानंतर जेव्हा आपण गॅस बंद करतो त्यानंतर कढीवरती थोडीशी फोडणी टाकायची. म्हणजे तेल घ्या, त्यात थोडासा कढीपत्ता, लाल मिरची किंवा मग हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकतात, जिरं मोहरी याची जी फोडणी असते ती शेवटी टाकायची. खूप छान चव कढीला येते. जेव्हाही तुम्ही पनीरची कुठलीही भाजी बनवत असाल तर पनीरला भाजीमध्ये टाकण्याआधी थोडंसं मॅरिनेट करून घ्या. म्हणजे काय तर पनीरमध्ये तुम्ही थोडंसं दही, त्यानंतर जे आपले सुके मसाले असतात चटणी, हळद, गरम मसाला, थोडीशी कसुरी मेथी हे सगळं टाकून हे एकजीव करा आणि हे जे पनीर आहे हे तेलामध्ये किंवा तुपामध्ये थोडंसं फ्राय करून घ्या. अगदी डीप फ्राय नाही केलं तरी चालेल, पण थोडंसं शॅलो फ्राय करून घ्या. यामुळे पनीरची टेस्ट खूप छान लागते आणि तुम्ही जी भाजी बनवणार त्या भाजीमध्ये सुद्धा कसुरी मेथी आवर्जून टाका, म्हणजे छान रेस्टॉरंटसारखी चव तुमच्या भाजीला येईल. भजी बनवताना भजीच्या पिठात थोडासा हिंग टाकावा. हिंग मिक्स करून झाला की त्यात 1 चमचा गरम तेल, जे आपण भजी तळण्यासाठी केलेलं असतं ते तेल टाकावं. तेल टाकल्यामुळे आपल्याला सोडा टाकण्याची गरज पडत नाही आणि तरीसुद्धा आपल्या भजी खूप छान फुगतात, सोबतच क्रिस्पी होतात आणि अजिबात तेलकट होत नाही. तसंच भजी जेव्हा आपण तेलात सोडतो तर तेल अगदी कडकडीत गरम असावं. भजी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करावी आणि मध्यम गॅसवरती भजे तळून घ्यावेत. डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी इन्स्टंट इडली, डोसा, उत्तप्पा बनवायचा असेल तर मिक्सरच्या भांड्यात 1 कप पोहे घ्या, त्यात 1 कप रवा टाका आणि मिक्सरमधनं हे अगदी बारीक असं वाटून घ्या. त्यानंतर यात चवीनुसार मीठ टाका आणि अर्धा किंवा पाव कप दही टाका. त्यासोबतच साधारण अर्धा ते 1 कप पाणी टाकून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्या. यात अजिबात लम्स असायला नको. मिश्रण चांगलं एकजीव झाल्यानंतर आपल्याला जेव्हाही याचा उत्तप्पा, इडली किंवा डोसा बनवायचा असेल अगदी त्यावेळेत इथे 1 चमचा इनो टाका, म्हणजे 1 सॅशे इनो. वरून थोडंसं पाणी टाका म्हणजे हे इनो ॲक्टिवेट होईल आणि हे मिश्रण पुन्हा एकजीव करून घ्या. हे तयार झालं आपलं इडली, डोसा किंवा उत्तप्प्यासाठीचं बॅटर. शिरा बनवताना शिऱ्यामध्ये दूध, साखर, सगळे ड्रायफ्रूट टाकून घेतल्यानंतर आपला शिरा अगदी शिजला की त्यानंतर याच्यात 1 चमचा आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. शिरा शिजल्यानंतर याच्यात तूप टाकलं तर आपला शिरा खूप छान चविष्ट असा लागतो. शिवाय शिऱ्याचं जे टेक्स्चर असतं ते अतिशय छान होतं, अगदी रवाळ आणि त्यासोबतच छान शाईन असणारं असं हे टेक्स्चर तयार होतं.
कुठलीही कोशिंबीर बनवताना सगळ्यात आधी तर दही चांगलं फेटून घ्या. दही जेवढं चांगलं फेटलं जाईल तेवढे आपले कोशिंबीर खूप छान टेस्टी अशी होते. दही फेटून झाल्यानंतर त्यात आपल्याला जे कोणतेही सॅलड टाकायचे असतील ते सॅलड टाकून घ्या. हे सगळं चांगलं एकजीव करून घ्या. आता याच्यावरती छान खमंग अशी तुपाची फोडणी घाला आणि पुन्हा हे सगळं एकजीव करून घ्या. आता जेव्हा आपल्याला ही कोशिंबीर वाढायची असेल त्यावेळी ऐनवेळी याच्यात साखर म्हणजेच पिठी साखर आणि चवीपुरता मीठ टाका. अशा प्रकारे कोशिंबीर बनवली तर कोशिंबीरीला खूप जास्त पाणी सुटत नाही आणि ही कोशिंबीर अगदी छान चविष्ट अशी तयार होते. बऱ्याचदा आपण जेव्हा इडल्या बनवतो तर त्यातल्या काही इडल्या शिल्लक राहतात आणि ह्या इडल्या असंच खायचा आपल्याला कंटाळा येतो. तर तेव्हा काय करायचं, ही इडली बरोबर मधोमध कट करायची. अगदी पूर्ण कट करायची नाही, फक्त ह्यात आपण भाजी भरू शकू एवढीही कट करायची. त्यानंतर याच्यात बटाट्याची भाजी असेल किंवा पत्ताकोबीची भाजी असेल तर ही सुकी भाजी अशा प्रकारे भरून घ्यायची. आता आपण जसं भजींचं पीठ भिजवतो तसं बेसन पिठात ही जी इडली आहे ही छान घोळून घ्यायची. आता तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्या आणि त्यानंतर ही जी पिठात घोळून घेतलेली इडली आहे ही छान खमंग अशी तळून घ्या. तेल कडकडीत गरम झालं की हा जो इडलीचा वडा आहे हा तेलात सोडायचा आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करून हा वडा छान खमंग असा तळून घ्यायचा. तयार झाला आपला इडली वडा. भेंडीची भाजी कुठल्याही प्रकारे बनवा, पण ती जर चिकट होत असेल तर आपली काहीतरी मिस्टेक होते असं समजावं. भेंडीची भाजी बनवताना पहिली गोष्ट म्हणजे त्यात आंबट कुठला तरी एखादा पदार्थ टाका, जसं की लिंबाचा रस असेल किंवा आमसूल असेल किंवा टोमॅटो असेल. आणि त्यानंतर भेंडीची भाजी शिजल्यानंतर मग त्यात मीठ टाकावं. मीठ जर सुरुवातीला टाकलं तर भाजी चिकट होते आणि मीठ आपण जर शेवटी टाकलं तर तुम्ही पाहाल भाजी अजिबात चिकट होणार नाही. आपल्याला जर फक्त 1-2 टोमॅटोची प्युरी बनवायची असेल आणि हे टोमॅटो उकडून घ्यायचे नसतील तर त्यासाठी टोमॅटो स्वच्छ धुवून त्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर जसं आपण वांगं भाजतो त्याप्रमाणे हा टोमॅटो अगदी अर्धा मिनटं फक्त गॅसवरती भाजून घ्यायचा. लगेचच याचं जे साल आहे ते मऊ पडतं आणि हे साल आपल्याला काढायला सोपं जातं. खोबऱ्याचं वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 4-5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे किंवा खोबऱ्याचे काप, त्यासोबतच 4-5 कढीपत्त्याची पानं, साधारण पाव वाटी कोथिंबीर हे सगळं टाकून घेतलं. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा किंवा 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आणि आपल्याला हवे ते मसाले आपण याच्यात टाकून घ्यायचे.
अशा प्रकारे हे सगळे मसाले टाकून घेतल्यानंतर हे जे खोबरं आहे किंवा हे सगळे जे जिन्नस आहेत हे मिक्सरमधनं पाणी न टाकता चांगले बारीक असे वाटून घ्यावे. तयार झालं आपलं खोबऱ्याचं वाटण आणि हे वाटण आपण कुठल्याही भाजीसाठी वापरू शकतो.
थोडीशी हळद टाकून घ्यायची.